नमस्कार, मी डीबी मार्ग पोलीस स्टेशन हे ग्रँड रोड पूर्व या ठिकाणी असून सिम्प्लेक्स बिल्डिंग या इमारती, संपूर्ण इमारतीमध्ये अवैध वेश्यालय चालवण्याचा प्रकार हे खोली मालक व हे दलाल मालक आणि इमारतीचे चेअरमॅन, सेक्रेटरी यांच्या माध्यमाने चालवले जात आहे. माझे अर्ज, बरेच अर्ज अंमलबजावणी विभागपासून ते आयुक्त, पोलीस आयुक्त आणि स्थानिक पोलीस स्टेशन, डीबी मार्ग पोलीस स्टेशन, पावाला स्ट्रीट या ठिकाणी देत आलेले आहे आणि वारंवार त्यांनी वेश्यालयाच्या दलालांवरती कारवाई न करता एका स्त्रीवरती कारवाई करून आणि 8-8 महिन्यामध्ये एकाच व्यक्तीवरती कारवाई केली जाते आणि ते हा व्यवसाय अवैध वेश्यालय चालवण्याच्या धंद्यावर कारवाई लपवली जाते. असे मुख्य न्यायाधीशांनी पण आपलं पत्र संबंधित विभाग पोलीस प्रशासनाला पाठवलेलं आहे आणि तिकडून अजून अद्याप कारवाई नाही करण्यात येत आहे. आणि अंमलबजावणी विभाग आणि पोलीस आयुक्त यांना वारंवार पत्र माझे गेलेले आहेत आणि हे पत्रव्यवहार होऊनही हा विषय लपवला जातोय. आणि जर ही मी एका इमारत, ही सिम्प्लेक्स बिल्डिंग या एका इमारतीमध्ये अशा मोठ्या प्रमाणामध्ये वेश्यालय चालवण्याचा प्रकार आणि तेथील दलाल मालकांवरती कारवाई न करता आणि खोलीचे मालक आणि चेअरमॅन, सेक्रेटरी यांच्यावरती कारवाई न करता हे लोक आम्हाला दिशाभूल करणारी उत्तर देतात आहे पोलीस प्रशासन. म्हणून माझं म्हणणं आहे पोलीस प्रशासनाला आणि तेथील स्थानिक पोलीस स्टेशनला, या ठिकाणी होत असलेले अवैध डान्स बार आणि अवैध जे मटकाचे धंदे आहेत आणि अवैध देशी दारू विक्रीचे धंदे यांच्यावर वसुली करणारे वसूल अधिकारी व यांच्यावरती का आधी कायदेशीर वसुली करणारे कॉन्स्टेबल आणि यांच्यावरती वर्चस्व, म्हणजेच या धंद्यावरती आश्रय देणारे PI यांच्यावरती कारवाई करावी. आणि तर या हद्दीतील जेवढेही बेकायदेशीर अवैध धंदे आहेत ते बंद करण्यात यावे. आणि 25 फेब्रुवारी पासून माझं अन्नत्याग उपोषण चालू राहील, अन्यथा या ठिकाणी मी वारंवार अनुसूचित जाती जमाती आयोगालाही पत्रव्यवहार केले. त्यांनी 5 महिन्यापासून नागपाडा पोलीस उपायुक्त यांनी अजूनपर्यंत या अर्जाचे तिन्ही स्मरणपत्र दिलेले अनुसूचित जाती जमातीवाल्याने, तरीही यांनी त्यांचे अर्ज टेबलावर अजून पडून आहेत आणि कारवाई केलेली नाही. फडणवीस साहेबांना विनंती आहे आणि पोलीस प्रशासनालाही विनंती आहे की या ठिकाणी टंगळमंगळ कारभार करू नये आणि या ठिकाणी कडक कारवाई यांच्यावरती करण्यात यावी, अन्यथा माझं अन्नत्याग उपोषण चालूच राहील.